सदर निवडणुकीच्या संबंधिताने एक सर्वसाधारण आकडेवारी आपल्याला देत आहोत याच्यामध्ये आपल्याला जी प्रभाग संख्या आहे ती प्रभाग संख्या वीस आहे त्या प्रभाग संख्येमध्ये आपल्याला जी सदस्य निवडून द्यायची आहे ते एक्केचाळीस सदस्य आहे वीस प्रभागांपैकी एकोणवीस प्रभाग असे आहे की ते सदस्यीय असणार आहेत आणि एक प्रभाग असा आहे प्रभाग क्रमांक एकोणावीस हा त्रिसदस्यीय प्रभाग आहे आपल्या येथील मतदारांची एकूण संख्या आहे चौऱ्याण्णव हजार चौदा त्यांपैकी पुरुष मतदारांची संख्या आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे तेरा महिला मतदारांची संख्या आहे पंचेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी आणि इतर मतदारांची संख्या आहे सोळा यामध्ये आपली एकूण मतदान केंद्र ही एकशे आठ मतदान केंद्र आहे त्या एकशे आठ मतदान केंद्रांपैकी शंभर मतदान केंद्र अशी आहे की ती पार प्रभागातील मतदान केंद्र आहेत आणि आठ केंद्र अशी आहे की त्या प्रभागाच्या बाहेरची मतदान केंद्र आहे आपलं नॉमिनेशन नामनिर्देशन दिनांक दहा ते सतरा नोव्हेंबर रोजीपर्यंत असणार आहे कार्यालयीन वेळेत दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला दाखल करण्यात येतील दुपारी तीन वाजेपर्यंत आहे त्याचप्रमाणे रविवारची सुट्टी बघून इतर दिवशी तुम्हाला जे काही नॉमिनेशन आहेत नामनिर्देशन पत्र ती दाखल करण्यात ना येणार आहेत नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैद्यरित्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून चालू होणार आहे त्याचप्रमाणे नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा कालावधी एकोणावीस ते एकवीस दुपारी तीन वाजेपर्यंत आपण घेणार आहोत नंतर निवडणूक चिन्ह एकदा नॉमिनेशन झालंय त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल केले मागे घेतले जे उर्वरित सभासद असणार आहे जे उर्वरित कॅन्डिडेट उमेदवार असणार आहे त्यांना चिन्ह देण्याचा दिनांक आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण संबंधितांना निवडणूक चिन्ह वाटप करणार आहोत मतदानाचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पं दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे सकाळी साडेसात संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला मतदान केंद्र मतदान करता येणार आहे आणि निवडणूक निर्णयाचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीला चालू होणार आहे मी सर्व मतदारांना आवाहन करतो की निवडणूक करताना मतदान करताना निर्भयपणे शांतपणे आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण मतदान करावे याच्यामध्ये आपल्याला जर काही अडचण निर्माण झाल्यास आमचे सर्व अधिकारी कर्मचारी आपल्या सेवेला तत्पर आहोत आपण तुम्हाला सर्व देणार आता याच्यामध्ये जेव्हा आपल्याकडे साधारणतः आपण पंधरा उमेदवारांसाठी एक बॅलेट युनिट असतो परंतु एकशे आठ आपल्याला कंट्रोल युनिट असणार आहे आणि उमेदवारांची संख्या एकदा निश्चित झाल्यावर आपल्याला बॅलेट युनिटची संख्या कळली मी काटण्यासाठी सहा हजार आठशे आपल्याकडे आक्षेप आलेले होते त्याच्यामध्ये वैयक्तिक पण होते आणि जे काही एक गठ्ठा होते आलेले ते आक्षेप आहेत आपण सर्व पर्यवेक्षक आहेत बिअर आहेत यांच्या मदतीने आपण जवळपास सर्व आक्षेप निकाली काढलेले आहेत त्याच्यासाठी आपल्याकडे आयोगाचेच निर्देश असे आहेत की आपल्याला पूर्वनी मतदार यादी आपल्याला डिक्लेअर करता आम्ही पूर्ण कलेक्टर साहेबांच्या ती आपली झालेली आहे त्याचा रिफ्लेक्ट आता मतदान वाईज जेव्हा आपण याद्या फोडणार आहात केंद्रा वाईज तर त्यामध्ये ते, ते रिफ्लेक्ट होऊन जाईल ती प्रभाग मी यादी आपल्याकडून सर्व प्रोसिजर झालेली आहे आजच सकाळी आम्हाला आयोगाचे टेक्निकल विंग कडून अशी निर्देश आलेले आहेत की महाराष्ट्रातील बरेच नगरपालिका आणि पंचायतीचे जे काही आहे पूर्वनी यादी त्यांच्याकडे आलेली आहे सो मग त्याला टेक्निकल इश्यू आज दुपारपर्यंत सॉल्व्ह करून ते आपल्याला टॅब ओपन करून देणार आहे तर दुपारून प्रिंट झाली तर एक तासाभरात प्रिंट होऊन जाईल की आज संध्याकाळपर्यंतही तुम्हाला पाहण्यास उपलब्ध करून देणार आहोत प्रिंट झाल्या की साहेब लगेच आपल्याला विक्री ज्यांना हवी आहे त्यांना उपलब्ध करून देता येईल आम्ही तेच सांगतोय की आयोगाकडून आता टेक्निकल क्यू मध्ये ते आहे ती इश्यू सॉल्व झाल्यावर आयोगाचा आम्हाला कसा मेसेज आहे जेव्हाही प्रिंट सुरू होईल त्याच्यात देऊ आपण शहरामध्ये किती बुद्धी संवेदनशील आहे त्या संवेदनशील मुद्द्यांमध्ये आपण काय उपाय आजपर्यंत आमच्या माहितीनुसार तर असं संवेदनशील भूत आमच्या निदर्शनास नाही पण आम्ही पूर्ण भूतची यादी ही एस पी साहेबांकडे दिलेली आहे त्यांच्या जो सर्वे आहे त्याच्यानंतर आम्हाला तशी भूतची यादी जर आली आम्ही तुम्हाला उपलब्ध करू आणि या संवेदनशीलबद्दल आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्व एस एच ओ जे असतील ते सर्व संवेदनशील भूतांना व्हिजिट करतील आणि त्याचप्रमाणे आम्ही एस डी ओ असतील एस डी पी ओ असेल हे संयुक्तरित्या प्रत्येक संवेदनशील केंद्राला व्हिजिट करून त्याचा आम्ही आढावा घेणार आहोत असतील नगराध्यक्ष पदासाठी पंधरा लाख प्रति उमेदवारी खर्चाची मर्यादा आहे आणि सदस्यांसाठी पाच लाख उमेदवारी खर्चाची मर्यादा आहे या खर्चावर निरीक्षण करण्यासाठी आपण आपली टीम नेमणार आहोत त्या टीमच्या अनुषंगाने जे काही सदस्य असतील

Yes. So, yes. आपण त्याबद्दलच सांगितलं की जे काही टेक्निकल मध्ये आपल्याला असं झालेलं आहे त्याच्यासाठी आपण कंट्रोल चार्ट आपला ऑलरेडी अपलोड आहे त्याची आता आमच्या हो दिव्यांग पण आपण प्रत्येक ठिकाणी जे आहे आपल्याला रॅम्प वगैरे जे बेसिक सुविधा द्यायच्या प्रत्येकच बुथ वरती त्या आपण तयारी करतोय प्लस आपला एक पिंक बूथ पण असणार आहे जिथे स्पर्धापेक्षी महिलांचं प्रमाण मतदारांचं संख्या जास्त आहे अशा ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी महिला सहायक जे आहेत ओळख पटवण्यासाठी त्यांचीही नेमणूक करणार आहोत टीम आहे आपल्याकडे म्हणजे इलेक्शनमध्ये आदेश निघायचे पण आपल्याकडे विधानसभेला लोकसभेला ट्रेझरी ऑफिसर होते तर आमची कंटिन्यू संबंधित संबंधित टीम मध्ये आपल्या टीमचा चा कसे दोन पार्ट असणार आहे एक ते त्यांची फील्ड व्हिजिट असणार आहे जी फील्ड वर सगळं बघून आपल्याकडे काम करेल की किती खर्च झालेला आहे उमेदवाराच्या अंदाजित किती खर्च आहे तो सगळं त्यांच्या हिशोबामध्ये इन्क्लूड करणार आहे त्याचप्रमाणे एक टीम आपल्या ऑफिसमध्ये बसणार आहे की ते सोशल मीडियावर लक्ष ठेवते साधारणतः आयोगाचे जे निर्देश असेल जे खर्चाचे असतील त्या निर्देशाप्रमाणे आम्ही उपलब्ध करून देऊ ना जे काय असेल ऑनलाईन आहे अर्ज पूर्ण आपल्याला आयोगाचे जे काही आपल्याला पत्र आहे चार अकराच की या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया ही संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येणार आहे त्याच्यासाठी एक सॉफ्टवेअरची निर्मिती केलेली आहे उमेदवारांनी महा एसीसी इलेक्शन म्हणजे ई एलई सी डॉट इन या वेबसाईट वर जाऊन त्यांची नोंदणी करायची आहे आणि ती नोंद म्हणजे रजिस्ट्रेशन त्यांचं झाल्यानंतर त्यांनी त्यांचा फॉर्म भरून शपथपत्र भरून त्याची प्रिंट काढून सही करून ती कॉपी आम्हाला इथे आर ओ ऑफिसला आणून द्यायची आहे आणि जिथे आपण त्याला नॉमिनेशन फॉर्म म्हणून एक्सेप्ट करणार आहोत ऑफलाईन थ्रू केलं होतं नंतर तसं काय असणार आहे

नाही आपल्याकडे पूर्ण जे मास्टर ट्रेनर असणार आहेत आपण सकाळी एक आपल्याकडे अशी पद्धत असते सर जेव्हा भूत आदल्या दिवशी याच्यावरती जातात सेंटरवरती तर त्यांनी आपल्याला चेक करायचं असतं त्या भूत केंद्र प्रमुखाने प्लस आपण सकाळी जेव्हा एक ट्रायल घेतो सर्व पक्षांच्या समवेत तर ती ती साडेसातच्या आधी म्हणजे एक तास बिफोर असते साडेसातला मतदान सुरू होते एक तास बिफोर मध्ये आपण ती घ्यायची आणि पूर्ण सेट करून ठेवायचा तिथे जर टेक्निकल काही इश्यू आला तर एक तास हा आमच्यासाठी खूप मोठा अवधी आहे आणि आता विधानसभेला वगैरे तरी गावोगावी बूथ असतात आपले हे सिटीच्या पेरीफेरीमध्ये आहे त्यामुळे जास्त वेळ आम्हाला वाटत नाही की पोहोचायला तिथे टीम पोहोचायला वेळ लागेल आपण ती तशी काळजी घेऊया नाही जे आयोगाचे निर्देश आहेत आपण त्याप्रमाणे जे सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत त्याच वेळेत होणार मतमोजणी आपली जी आहे तार। ती तारखेला होईल जिथे आपली स्ट्रॉंग रूम आहे तिथेच आपली मतमोजणीची पूर्ण तयारी सर अशी कुठली तक्रार आमच्या निदर्शनास आली नाही तिथे स्वतःहून असं करतायत

माहिती उपलब्ध करून देऊ न सर की आपल्याला जर कुठली तक्रार जर आली आणि आम्ही त्याच्यावरती काय केले माहिती पूर्ण ही पारदर्शक निवडणूक असणार आहे तुम्ही जीही माहिती आम्हाला मागेल उपलब्ध डाटा दा पूर्ण मिळवल्याला उपलब्ध करून देण्यात येईल हां सिंगल विंडो आपली असणार आहे आणि प्लस आपले जे इतर जे आहेत जसं शौचालयाचं प्रमाणपत्र आहे तर ते स्वघोषित काही उमेदवारांनी स्वतः स्वघोषित द्यायचे आहेत आणि जे आमच्या कार्यालयाकडून बेबाकी वगैरे मिळणार आहे तशी टीम आम्ही बसवलेली आहे आणि त्यांच्याकडून ते वेळेत उपलब्ध होते आयोगाचे निर्देश असे आहेत की ते स्वीप चा आपला प्रोग्राम पूर्ण होणार आहे सर स्वीप मध्ये पण आहे हे जनजागृती जी आपण म्हणताय तर विविध त्या दिवशी प्रेस झालेली आपण सांगितलेली आहे ज्यांना कोणाला टेक्निकल इश्यू येत आहेत आपली पूर्ण टीम इथे पण मदतीला आहे आता नामनिर्देशन पत्र ज्या दिवशी आपण स्वीकारणार दहा तारखेपासून तर त्यावेळेला आपले लोक इथे बसून असतील ज्यांना कुठलीही टेक्निकल अडचण येते किंवा काही विचारायचं असेल तर आमची टीम आहे सर मतदारांना मतदारांना विधानसभेला करतो असे कुठल्या सध्या जे आहेत मास्टर ट्रेनर मधले मध्ये पण आम्हाला जे दिले आहेत टेक्निकल ते दोन दिलेले आहेत अजूनची नियुक्ती आम्हाला दोन दिलेले आहेत आणि आयटीआय ट्रेनर आहेत तर जे काही प्रशिक्षण होणार ते मास्टर ट्रेनर मार्फत होणार आहे तुमचं मशीन एफ असो कॅन्डिडेट सेट असो इतर सर्व गोष्टी मास्टर ट्रेनर मार्फत करण्यात येतात असं नाही म्हणता येणार घोळ आपल्याला असं म्हणता येणार नाही महाराष्ट्रात आपण इतर जिल्ह्यातही थोडस माहिती घेतली तर जिथे जिथे ब वर्ग नगरपालिका आहे गेल्या वर्षी आपल्याला जो काही म्हणजे बावीस ला शेड्यूल आलं होतं तर जवळपास आपल्याला मतदार यादी विस्तृत करण्यासाठी म्हणजे भाग वाईज फोडण्यासाठी आपल्याला बराच अवधी मिळाला होता पण आता आपल्याला जवळपास केवळ कंट्रोल चार टॉप जर सोडलं तर केवळ तीन ते के चार दिवस मिळाले आणि वास्ट काम असल्यामुळे आणि तीन चार चा से ते चार दिवसामध्ये इतकं काम पूर्ण करायचं असल्यामुळे त्याच्यामध्ये जे काही आहे आक्षेप जास्त आले आक्षेपाचं पण असं आहे सर की असं नाही म्हणू शकत आयोगाला इथे मान्य आहे आक्षेपाचा नाही ते कालावधीत दिला नसता अ विधानसभा आणि लोकसभेला असं असतं की तुमचे गाव ते गाव पूर्ण वाढ असतात त्यामुळे हा इकडल्या गल्लीत वगैरे फोडायचा इश्यू नसतो पण पर नगर परिषदेच्या कुठल्याही इलेक्शनला तुम्हाला वर्ड वाईज फोडायचे असतात आणि काही काही त्यामुळे तक्रार येतात बऱ्याचशा तक्रारी आमच्या अशा आहेत की काही एकाच एकाच नागरिकाबद्दल काही म्हणतात इथेच ठेवा काही म्हणतात नाही तर शिफ्ट तर कॉन्ट्रोवर्सी ज्या आहेत परस्पर विरोधी अशा पण तक्रारी आहेत त्याचा आपली प्रत्येकाने बीएलओ स्पॉट व्हिजिट केलेली आहे तसे त्यांच्याकडे फोटोग्राफ्स आहेत जसं त्यांचे लेखी आपण मान्य अमान्य यांचा रिपोर्ट घेतलेला आहे त्यानुसार खातर जमा करून केलेली आहे असं नाहीये महाराष्ट्रात की कुठलीही ब वर्ग घ्या ब व वर्गचे पण बीड बघितला तर ब वर्ग मध्ये पण चार्ट अपलोड झालेले आणि अ तर मराठवाड्यात तीनच आहे नगरपालिका आहे सॉरी बीड उदगीर आणि धाराशिव तर तिन्ही ठिकाणी आहे असं नाही म्हणता येणार की कुणी घोळ केला हे कामच एवढं वास्त आहे आपल्याला मिळालेला अवधी फार कमी आहे आणि हा पूर्ण टेक्निकल काम आहे की असं नाही आहे ते एकदमच जर आपल्याला वॉर्ड वाईजच भाग आले असतात तर ते आपलं दहा मिनिटाचं काम आहे सो स्पॉट आणि हे वास्ट काम असल्यामुळे ते झालंय पण आपण आता जे काही केलेलं आहे पूर्ण खातर जमा आपल्या बिएलो स्पॉट करून इन्फेक्शन करून त्यांच्यासोबत जे नगरपालिकेचे जे आपले आधी पर्यवेक्षक नेमले होते त्याच्यासाठी आपण प्रत्येक वॉर्डामध्ये तीन ते चार तहसीलचे बिएलओ दिले होते जेव्हा आपण आता हे आक्षेपाची सुनावणी घेतल्या तर एका एका टीम मध्ये पाच पाच सहा सहा लोकांनी ते केलेले आणि स्पेसिफिक बीएलओ त्याच कामासाठी असल्यामुळे आपण ती पूर्ण टेक्निकल पर्सन कडून खातर जमा केलेली आता बऱ्याचदा नागरिकांचं काय होतं की त्यांचं मतदार जे काही कार्ड आहे त्याच्यावरती ऍड्रेस असतो फॉर एक्झाम्पल इंगळे गल्लीचा आणि आता ते म्हणत असतील नाही नगर मध्ये राहतो ते बदलण्याचे अधिकार नगरपालिकेला नाहीये ते तहसीलला वेळेतच त्यांनी आठ फॉर्म भरायला हवा होता आणि मग तिथे तिथून तर म्हणून मग आता लोक काय करतात की आधार कार्डच्या आधारे नाही नाही मी इथंच होतो किंवा मी संमती दिली म्हणून मला इथे घ्या जे एक टक्का जे आता आपल्याकडे आले ते तक्रारी कार्ड क्रॉस चेक करून केलेला आहे आणि याच्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे की, की एकोणावीसच्या विधानसभेच्या अनुसार दोन हजार बावीसला जी मतदार यादी झाली ती प्रभागांची तर अनेक लोकांचे आक्षेप होते की आमचं त्या ज्या प्रभागामध्ये आहे तर तुम्ही आता का ठेवलेलं आहे तर त्याच्या आयोगाचे असे निर्देश होते की एक सात पंचवीस दिनांक आहे त्या मानवी दिनांकाला कार्यवाही करायची होती त्यामध्ये कोणतेही बदल करण्याचा वगळण्याचा आपल्याला काय अधिकार नव्हता त्याच्या बाबतीत आयोगाने असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की तुम्हाला आता एक आमचं मतदान सॉरी मोबाईल एक कक्ष असणार आहे आणि तिथे आमचे साहेब पण असतील आम्ही टोकन तुम्हाला देणार आहोत आठ बुत मध्ये कुणालाही मोबाईल अलावड आत आतमध्ये न्यायचा नाहीये तो जिथे आमचा कक्ष असेल तिथे तुम्हाला आहे आणि पुन्हा तो काळजीने घेऊन जायचा आहे मोबाईल आम्हाला का अलाउड आहे सर कारण आम्हाला एक तासा तासाची रिपोर्टिंग करावी लागतात आता जसं सरांनी विचारलं की टेक्निकल काहीतरी तर अडचण आली पण आमच्या लोकांना पण कुठली व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही ना शकत नाही होऊ ना कारण प्रत्येकाचं आयोगाने दिलेली जबाबदारी मला नाही वाटत की असं कोणी गैरकर्ते ते करेल आणि याच्यामध्ये आम्हाला दोन -दोन रिपोर्टिंग आहे प्रत्येक ऑफिसर असा आहे ती थकबाकीच धरावी लागेल कारण आता असं आहे की आपला कुठला अरे बरोबर आहे ऐकून घ्या सर की कुठलाही आपल्याच गेलो म्हणून निर्णय लागलाय का तर नाही जेव्हापर्यंत त्याच थकबाकी नील मी ए आर ओ नाही मुख्याधिकारी मी तुम्हाला थकबाकी नील म्हणून देऊ शकत नाही जसं आपली आता आचारसंहिता लागण्याच्या आधीपर्यंत अभय योजना चालू होती मात्र आचारसंहिता लागता क्षणीच आम्ही अभय योजना पण त्याचा लाभ देणं बंद केलेलं अभययोजनामध्ये पण काही यांचं पक्षांच मत आहे की अभय योजनेचे ज्यांनी पन्नास टक्के भरून घेतलेत और शंभर टक्के माफीसाठी आम्ही जे काही मायनस करून घेतलेले बट त्याची प्रोसिजर कशी होती की तो प्रस्ताव तयार करून आपल्याला माननीय राज्य शासनाकडे पाठवायच्या होता त्याची मंजुरी झाल्यानंतर तो मंजूर झाल्यानंतरच आपण म्हणू शकतो की थकबाकी पण आज रोजी ती सिच्युएशन नाही आपण प्रस्ताव तयार करण्याच्या म्हणजे प्रोसिजरलाच होतो त्यामुळे आज आम्हाला कुठल्याही म्हणजे आमचं या मीडियाद्वारे विनंती पण असेल की जे नामनिर्देशन पत्र भरणारे उमेदवार आहेत पण सर वॉट म्हणजे वॉट मे बी सिच्युएशन पण आज काय आहे की मी तेच सांगते की आज जर नामनिर्देशन पत्र भरताना असे कुठले पुन्हा कुणी आक्षेप घेतले आणि बेबाकी असताना जर तुम्ही थकबाकीचं निदर्शनास आलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो हे आम्हाला तुम्हाला सांगणं क्लिअर कट गायडन्स देणं फार गरजेचं आहे मग तो एखाद्या नामनिर्देशन पत्रामध्ये तुम्ही जर चुकीची माहिती भरली तर त्याला जबाबदार अर्थातच आर ओ ए सी ओ नाही आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतोय की अभय योजनेचा पण आम्ही ज्यांना लाभ दिलेला आहे बट जे उमेदवार आहेत नील त्यांनी जी थकबाकीची तिथं आम्ही तुम्हाला म्हणून दिलेली असेल पण आज आम्हाला बेबाकी प्रमाणपत्र देताना तुम्हाला ती धरता येणार नाही नाही कारण त्याचा मान्यता आपल्याला शासनाकडून प्रचाराचा प्रचारा कालावधी आपल्याला दोन तारखेला आपली निवडणूक आहे कमिशनची डिरेक्शन आहे की त्याच्या आदल्या दिवस सोडून रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंत बारा वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करता येणार

त्याची पोच पावती जी असेल आमच्याकडे उपलब्ध ती आम्हाला दाखल करायला हवी कर सहा पोच पावती आमच्याकडे द्यायची आणि त्याच्यामध्ये हमीपत्र पण द्यावं लागेल की सहा महिन्याच्या जी व्हॅलिडिटी आहे ती व्हॅलिडिटी आमच्याकडे सबमिट करण्यात येईल ज्याचं प्रमाणपत्र असतं तो कधीही तो स्वतःची व्हॅलिडिटी साठी अर्ज करू शकतो फक्त पोहोच लागणार आहे की तुम्ही नॉमिनेशनच्या आदल्या दिवसापर्यंत ती प्रस्ताव सबमिट केला जास्त आपण पत्र देऊन फॉर्म भरण्यासाठी असं असे आपल्या स्तरावरून देण्यात यावं आम्ही त्यांना पत्र, पत्र देऊ आज समाज कल्याण अधिकाऱ्यांना आम्ही पत्र देऊ आरोप आरो आज आम्ही त्यांना पत्र देऊ आणि प्लस तुम्हालाही देऊ जेणेकरून तुम्हाला तिथे कम्युनिकेशन करता येईल

And that's like... Uh...